नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ऊस पिकातील खोडवा याचे नियोजन कशा पद्धतीने करा करणार आहोत हे बघणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी उत्तम प्रकारे खोडव्याचे नियोजन केलेले आहे. अं, पालाकुट्टी, ठिबक नियोजन, पालाकुट्टी केलेलं <clears throat> एक सरीत अं, त्याचं चांगल्या पद्धतीने नियोजन, एक सरी चांगल्या पद्धतीने अं, नांगरट करून घेतलेली आहे, रेझर मारून घेतलेले आहे. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने या शेतकऱ्यांनी एका सरीमध्ये, एक आड एक सरीमध्ये पालाकुट्टी घेऊन तुम्ही बघू शकता. तसेच तुम्ही इकडे बघू शकता की या शेतकऱ्यांनी त्या बांधावर ठिबक कशा पद्धतीने टाकलेले आहे. तर इतके सुंदर असे नियोजन केलेले आहे. आणि त्याच्यानंतर इकडे बघू शकता की या शेतकऱ्यांनी मोकळी सरीमध्ये रेझर चांगला मारून पाण्याचा वापसा म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीसाठी एक चांगलं नियोजन केलेलं आहे. खूप छान अशा पद्धतीने ऊसाचं खोडव्याचं नियोजन केलेलं आहे. यात तुम्हाला वापसा चांगला मिळणार आहे, फुटवे चांगले निघणार आहेत, उत्पादन चांगलं खोडव्याचं निघणार आहे. अशा पद्धतीने नियोजन केल्याने या सर्व गोष्टी शेतकऱ्यांना मिळू शकतात.